तिरुपती बालाजी दर्शन. तिरुपतीचं दर्शन बस आहे. बसने जर आपण गेलो, रिटर्न जायचं आणि तिकीट जर काढलं आपण तर खूप चांगलं पडतं आणि बसने खूप चांगला प्रवास आहे. तिरुपती तिरुमला तिरुपती बाहेरच्या साईडला इकडं चेकिंग होत असतं. आपलं काही सामान असेल काय असेल ते सगळ्या गोष्टी इथं चेक केल्या जातात आणि त्याच्या पुढं आपल्याला बालाजी महाराजांचं तिथे सोडलं जातं. ओम कसा बोलतो बघा.
तेच म्हणतोय तो.
मन
श्रीनिवास.
ते बाहेर बाय काय. तिरुपतीला कधीही यायचं असेल तर सगळ्यात अगोदर आपले दर्शनाचे तिकीट कधीही बुक करायचे. कधीही तिरुपतीला येणार असाल तर पहिले दर्शनाचे तिकीट जर तुम्हाला भेटले तर तुम्ही रेल्वेचे तिकीट किंवा तुम्ही येऊ शकता, कारण की सगळ्यात महत्त्वाचं दर्शन आहे. जर दर्शनाचे तिकीट जर तुम्हाला नाही भेटले तर पुढच्या महिन्याचं करा, कारण की दर्शनाचं तिकीट भेटलं तर सगळ्या गोष्टी आपल्याला अवेलेबल होत असतात. आणि रूम रूमचं पण तुम्ही विष्णू निवासम सगळ्या गोष्टी आहे, सगळ्या ऑनलाईन आहे, तिथं आपण रूम बुक करू शकता. आणि तिरुपती असं ठिकाण आहे तिथे बारा महिने गर्दी असते. दिवाळी असेल ह्या गोष्टीत गर्दी असते. म्हणून सगळ्यात अगोदर आपलं दर्शनाचं तिकीट काढायचं, त्याच्यानंतर मग आपण रूम आणि बाकीच्या गोष्टी जे रेल्वे आहे त्या त्याच्या गोष्टी सगळ्या बघायच्या. जोपर्यंत बालाजी महाराजांची इच्छा नसती तर तोपर्यंत दर्शन होत नाही. आमचं पण असं झालं, आमचं तीन वेळा दर्शनाचं आहे ते झालं नाही, तीन वेळा आम्हाला तिकीट भेटलं नाही. मग शेवटच्या वेळेस तिकीट आहे ते तिकीट भेटलं. आणि बालाजी महाराज सगळी काळजी घेत असता. तिरुपतीला केश दान करायचं खूप परंपरा आहे, प्रत्येकाने दिलं पाहिजे. आणि बालाजी महाराजांना देणारे कोण आहे आपण? आपण कोण नाही देणार आहे. आणि व्यंकटेश स्तोत्र जो व्यक्ती रोज व्यंकटेश स्तोत्र पठण करतो, जो व्यक्ती संस्कृतमध्ये मराठीमध्ये व्यंकटेश स्तोत्र पठण करणार तर बालाजी महाराजांचं दर्शन हमखास होत असतं. महाराष्ट्रामध्ये देऊळगाव राजाचा बालाजी असेल, देऊळगाव राजा जालना जिल्ह्यामध्ये आहे, तिथलचा पण आहे, परत हा मोठा बालाजी आहे, त्याचं दर्शन होत असतं. आणि इथे आल्यानंतर काय सेवा करायची? इथं आल्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिले दर्शन घ्या. दर्शन घेतल्यानंतर <coughs> व्यंकटेश स्तोत्र असेल, श्रीसुक्त असेल, लक्ष्मीची सेवा असेल, ती सेवा आपण करू शकतो.
हा सगळा परिसर आहे. इथं पण रूम अवेलेबल आहे, इथं पण रूम आपण घेऊ शकता. हे ऑनलाईन अगोदर बुक करून ज-, जेव्हा आपलं दर्शनाचं तिकीट बुक होईल त्याच्यानंतर आपण रूमचं तिकीट बुक करणार आहे. आणि त्याप्रमाणे आपण सगळेजण वर्षातून एकदा तरी तिरुपती बालाजीला यायला पाहिजे. त्यांच्या दर्शनाने मन तृप्त होतं, मन शांत होतं. आणि बालाजी महाराज जसे गाणगापूरमध्ये प्रत्यक्ष दत्त महाराज आहे तसे तिरुपती बालाजीमध्ये बालाजी महाराज प्रत्यक्ष आहे. ते प्रत्येक आपल्या भक्ताची काळजी घेत असतात. हा परिसर आहे, इथून एंट्री होत असते. तीनशे रुपयाची रांग असेल, तीनशे रुपयाचं दर्शन असेल, पेड दर्शन, तीनशे रुपयाचं दर्शन, पाचशे रुपयाचं दर्शन, सगळे एकदाच आहे. आणि जेव्हा तुम्ही कधी येणार तेव्हा आपला Aadhaar card, election card, PAN card हे आपलं सोबत ठेवायचं. ऑनलाईन चेक होतं आणि ऑनलाईन चेक झाल्यानंतर आपण आपला जो वेळ दिला असेल त्या वेळेमध्येच यायचं, त्याप्रमाणे दर्शन आपलं होत असतं. आमचं पण दर्शन खूप छान झालं. आणि ह्या हा परिसर आहे, परिसर खूप स्वच्छ आहे, खूप स्वच्छ परिसर आहे. हा आतमधला परिसर आहे, इकडच्या साईडला परिसर आहे. इथे पापनाशिनी गंगा असेल, तीर्थ असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या साईडला आहे. आपण दर्शन मुळामध्ये दर्शन पहिले घ्यायचं.
इथून डायरेक्ट दर्शन ना आता. हम्म? हो, डायरेक्ट इथून होतो आपण, आपण लांबून फिरून आलो. गोविंदा, ओम गोविंदा म्हण.
टकला टकला दुम दुम.
ओम टक्कू.
सोमवार आहे सोमवार.
सरळ पहा बाबाकडे बाबाकडे डिक्का चिक्का गोविंदा गोविंदा म्हणा. गोविंदा श्री व्यंकटेश गोविंदा भट्ट गोविंदा कृपा सिंधू गोविंदा गोविंदा रे गोविंदा
स्वामी तू टाळ्या वाजव.
शांत बस ना.
व्यंकटरमणा गोविंदा.
व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा. स्वामीनी व्यंकटरमणा म्हण. अच्छा.
बा दादा ए ए ए बा ब ब ब.
हम्म.
आई म्हणते.
बनमाली.
संध्याकाळी सात वाजता जो रांगेत आम्ही लागलो होतो, तर रात्री एक वाजता आमचं दर्शन झालं आणि रात्री एक वाजता दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि तिथून हा व्हिडिओ केलेला आहे. रात्री एक वाजेपास वाजता पण काही थकवा जाणवला नाही, काहीच जाणवलं नाही, कारण की बालाजी महाराजांचं दर्शन एकदा झाल्यानंतर एक प्रकारची एनर्जी येत असते आणि मन पवित्र होत असतं. रात्र असो, दिवस असो, काही असो.
व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा गोविंदा. व्यंकटेश्वर स्वामींचं दर्शन झालेलं आहे. खूप छान दर्शन झालं आणि हे दर्शन होण्यासाठी पण भाग्य लागतं, असं सगळ्यांच्या नशिबात नसतं. सगळ्यांच्या नशिबात दर्शन नाही आहे बालाजींचं दर्शन. प्रत्येकाने दर्शन आहे, ते दर्शन अवश्य आहे. वर्षातून एकदा तरी बालाजी महाराजांना यायला पाहिजे आणि बालाजी महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर एक प्रकारची एनर्जी येते.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
गोविंदा गोविंदा
आज श्रीकेतन दादा वहिनी सोबत आमचे दर्शन एकदम सुपर भारी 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 झालेत. असेच दर्शन घडत राहावे हीच बालाजी महाराजांच्या चरणी विनंती. गोविंदा गोविंदा.
गोविंदा.
त्या वहिनी बोलतील, बोला.
मी महाराजांनी खूप, बालासाहेबांनी खूप खूप ताणलंय, खूप अनंत यातना दिल्यानंतर खूप सुंदर दर्शनही दिलंय. त्यांचे खूप कोटी कोटी धन्यवाद. व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
चल पळ माझं घे.
चला पुढे चला. स्वामी ओम स्वामी चला चला उठा उठा स्वामी. गोविंदा म्हण स्वामी गोविंदा गोविंदा. चल, बंद कर. आता माझं नथ पडले पण स्वामी. आरती करायला जा.
गोविंदा गोविंदा.
हा, आला आला आला. या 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 या. आला आला. हा बस बस थांब थांब. गरम येते चटका बसन आता. चटका बसन.
थोडंसं घेणार कल्याणी.
तुम्हाला काय घ्यायचं तुमचं घ्या ना बाबा. आदळात का बाबा.
इथून बालाजी महाराजांचा कळशाचं दर्शन होतं. जर आपण नीट जर बघितलं तर कळशाचं दर्शन इथून आपल्याला होतं. इथून पण आपण दर्शन घेऊ शकता. वर्षातून एकदा तरी तिरुपती बालाजीला आपण जायला पाहिजे आणि व्यंकटेश स्तोत्र तिथं आपण संस्कृतमध्ये किंवा मराठीमध्ये पठण केलं पाहिजे. आमची खूप छान जी बालाजी महाराजांची जे दर्शन आहे ते खूप छान झालं. असंच प्रत्येक वर्षी त्यांनी आम्हाला
शिखर दर्शन.
करतो आणि बालाजी महाराजांनी हे सगळं करून घेतलेलं आहे. आणि आपण तिथे जाणारे कोण नाही, जोपर्यंत त्यांची इच्छा होत नाही तोपर्यंत तिकीटच भेटत नाही आपल्याला. श्री स्वामी समर्थ बालाजी महाराज की जय.